मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी सर्व लाडक्या बहिणींसाठी अपडेट आहे. आता जानेवारी महिन्याचा सर्व लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेलाच आहे. आता बहिणींना प्रतीक्षा आहे ती फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची. तर सर्व लाडक्या बहिणींची आता फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा देखील संपुष्टात आलेली आहे. कारण येत्या काही दिवसातच लाडक्या बहिणींना आठवा हप्ता हा लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर मिळणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दल पुराव्यासहित मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सकाळ न्यूजपेपर व साम टीव्हीच्या माध्यमातून ही बातमी प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावरच मी ही सर्व माहिती तुम्हाला सांगत आहे. यामध्ये मी माझ्या मनाने तुम्हाला काहीही सांगत नाही. जी सकाळ न्यूज आणि साम न्यूजमध्ये आलेली बातमी आहे आणि साम टीव्ही मराठीवर देखील आठव्या हप्त्याबद्दलची बातमी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि त्या आधारावरच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना सात हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. एक हजार पाचशे रुपये प्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना शासनातर्फे पैसे हे पाठवण्यात आलेले आहेत आणि आता सर्व लाडक्या बहिणींना आशा लागून राहिलेली आहे ती फेब्रुवारीच्या हप्त्याची. आता फेब्रुवारीचा हप्ता देखील लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत्या काही दिवसातच जमा होणार आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती या न्यूजमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी वीस दिवसामध्ये लाडक्या बहिणींना मिळणार फेब्रुवारीचा हप्ता अशा प्रकारची बातमी जी आहे ती साम नेटवर्कच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. समोर आली महत्त्वाची अपडेट अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. न्यूजपेपरची ही बातमी आहे. या ठिकाणी माझ्या मनाचं मी काहीही सांगत नाही. या ठिकाणी पुराव्यासहित तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. वीस दिवसाच्या आत लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. सविस्तर बातमी काय आहे बघा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये हे दिले जातात, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता देण्यात आलेला आहे. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे आणि अशातच आता सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार लवकरात लवकर म्हणजेच वीस तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींना वीस दिवसाच्या आत फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. वीस दिवसात येऊ शकतात पैसे अशा प्रकारची बातमी या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही, परंतु महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही कदाचित हप्ता येऊ शकतो, अशा प्रकारची बातमी प्रकाशित करण्यात आलेली आहे. कारण हा जो महिना आहे फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा महिना आहे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना त्यांचा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपये मिळेल का एकवीसशे रुपये मिळेल हे देखील या ठिकाणी प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे दोन चार दिवस आधी या महिन्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना हप्ता हा त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे वीस दिवसांमध्ये कधीही तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा आहे, त्यामुळे कदाचित वीस तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून आलेली नाही. कोणत्याही मंत्र्याकडून किंवा कोणत्याही शासनाच्या प्रतिनिधीकडून अधिकृत माहिती अजून प्रकाशित करण्यात आलेली नाही. परंतु साम नेटवर्क, सकाळ न्यूजपेपर आणि साम टीव्हीच्या प्रकाशित केलेल्या बातमीवरून आपण आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. पुराव्यासहित मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. मागील तीन महिन्यात शेवटच्या आठवड्यात पैसे येत होते, त्यामुळे या महिन्यातही पैसे तेव्हाच येऊ शकतात असे या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मागील तीन महिन्यात शेवटच्या आठवड्यात पैसे येत होते, त्याप्रमाणे या महिन्यात देखील पैसे तेव्हाच तुम्हाला येऊ शकतात. शेव-, शेवटचा जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना पैसे हे येऊ शकतात. आता यामध्ये नवीन एक गोष्ट म्हणजे जी लाडक्या बहिणींना अत्यंत निराशा करणारी आहे, लाडक्या बहिणींची निराशा त्या ठिकाणी व्यक्त होण्यासारखी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र महिलांनी आपले अर्ज माघारी घेतलेले आहेत. अपात्र लाडक्या बहिणींचे अर्ज माघारी घेण्यात आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, त्यामुळे महिलांना घाबरून अर्ज माघारी घेतले आहेत. महिलांनी काय केलंय, घाबरून अर्ज माघारी घेतलेत. अपात्र महिलांनी अर्ज माघारी घ्यावेत असं आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केलं होतं. त्यानंतर हजारो महिलांनी अर्ज माघारी घेतले आहेत. Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची तपासणी सध्या सुरू आहे. त्यामुळे तुम्ही या लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्यांपासून मुकणार आहात का असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने अर्ज भरला असेल तर आताच तुमचा अर्ज तुम्ही माघारी घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुमच्या लाडक्या बहीण या योजनेचं तुम्ही त्या ठिकाणी सरेंडर करायचं आहे. सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी सकाळ न्यूज पेपर आणि साम टीव्हीच्या माध्यमातून ही देण्यात आलेली बातमी आपण पाहिलेली आहे. येत्या वीस दिवसाच्या आत आठवा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा आठवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. या ठिकाणी अत्यंत आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींना देण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी होती. तर बहिणींनो, तुम्हाला जानेवारीचा हप्ता आलेला आहे का, सातवा हप्ता तुम्हाला आलेला आहे का हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आलेला असेल तर हो आलेला आहे असं सांगा, नसेल आला तर नाही आला म्हणून तसं तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बोलत आहात ते देखील तुम्हाला सांगायचं आहे, कारण लवकरात लवकर फेब्रुवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यावर जमा होणार आहे आणि जिल्हा वाईज हे हप्ते आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत.
टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्याच्या टप्प्याटप्प्याने हे जे पैसे आहेत हे लाडकी बहीण योजनेचे आठव्या हप्त्याचे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. जे मोठे जिल्हे आहेत त्यांना थोडा उशीर लागणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला पैसे आले की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व लाडक्या बहिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.